नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आहे रविवार आणि रविवारची सकाळ आपण बघणार आहोत आपली कोकणातली. आणि मी आता आहे आमच्या गावी म्हणजे आरे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी. आणि आपण सकाळचं गावाकडचं वातावरण कसं आहे ते बघण्यासाठी एक फेरफटका मारणार आहोत आणि गावातलं जीवन अनुभवणार आहोत, कशा प्रकारे गावाकडे चालतं, म्हणजे कामकाज कसं चालतं किंवा रविवारचा दिवस कसा असतो किंवा इतर दिवससुद्धा सकाळ कशी असते ती बघणार आहोत. तर आता आपण गावचा फेरफटका मारूया. आणि सकाळी सकाळी मंदिर परिसर बघतोय आपण, आरेश्वर मंदिर. आणि आजूबाजूला सर्व पक्ष्यांचे आवाज येत आहेत. आणि आमच्या मंदिर परिसरात सर्व जुनी झाडं आहेत अशी, त्याच्यामुळे खूप सारे पक्षी या झाडांवरती असतात. आणि मासे इले आहेत स्टॉपवरती.
कमी अजून सांग आवशी.
आणि मासे घेऊन मंगो पण इलो. किती काय घेतलं, काय घेतलं रे? हे मा मांदेली घेतलं कितीची?
मांदिले धोडिया. मांदिले दोनशेची, धोडिया शंभरची.
दोनशे. अरे वा, मग जोरदार आहे आज सण, रविवार जोरदार आहे,
रविवारचा बाजार, रविवारचा आरे बाजार.
रविवारचा बाजार. आणि आमच्या गावात
आम्हाला कायम पुरवते.
आता मासे मंचेकरांनी मासे घेऊन इले आहे. हे देवगडचे मासे आहेत ना का सगळे?
ते
देवगडचे मासे आहेत.
हे शंभर, ते अडीचशे.
आणि गडबड त्याचे
ते बारशे.
कसे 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 आहेत हे?
कसे?
हे वाटो कसं
हा सांग, दाखव. हे शंभर, हे पन्नास, ते पन्नास, हे दोनशे, हे शंभर.
हे शंभर, सगळे शंभर, दोनशे. गोडा आहेत ना ते? चोर बोंबील.
हा हे दोन, हे शंभर, शंभर,
हा, हे दोडिया, दोडिया कितीची? आणि हे काय, हे
शेंगटे शंभर.
शेंगटे शंभर, मादेली शंभर, पातळी कवळी पन्नास.
शेंगटे शंभर आणि मांदेली शंभर, खवळी पन्नास, खवळी पन्नासची. तसे मासे आहेत गावाकडचे. रविवार असल्यामुळे सगळे मासे येऊ गेलेत.
शंभर.
आणि इकडे मासे इले आणि इकडे आपल्या गावातील नटसम्राट लहू कांबळे. किती नाटकात काम केलं असं तुम्ही दशावतारी?
भरपूर नाटकात काम केलं.
होय, कसलो कसलो रोल केलास?
ब्रह्मराक्ष, यमाचा खलनायक,
हा, खलनायक. आणि तेव्हा जे फेमस नाही पां पांडू कदम पण येईल इकडे मासे घेऊन.
राजा कीर्तिमान.
मासे घेतलास?
पांडू कदम हे फक्त कबड्डी करताना पडले, दारीची क्वार्टर घेऊन त्या ढोपराला मार लागला.
जुने कबड्डीपटू ना?
हा,
काय मासे घेऊन गेला?
हा
त्यांनी आता मांदेली इथले आहे.
काय काय मासे घेणार? हो पांडू शेठ, मासे काय घेणार आता?
अरे मासे बघूया आता.
काय स्वस्त भेटत का?
पाण्यात तू काय खेळत? कबड्डी खेळलं? कबड्डी.
इकडे सगळे मासे एक एक जण येतात. रविवारची सकाळ बघतो आपण आमच्या गावची, आरई, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग.
एक मासेवाले, बाकी मासेवाले, बाकी सगळे मासेवाले स्कूटरनेच फिरतात ना आले, स्कूटरवाले आले, त्यामुळे स्कूटर घेऊन फिरत असतं गावभर. आणि ही बिचारी येऊन आपली स्टॉपवर उतरता एस टीत ना मंचे करीन आणि दुपारी जाते मागे पण ना दुपारच्या गाडीन.
वरच्या वाडीतले जुने driver, tempo driver,
आणि वरच्या वाट्यातील बबन ते आलेले आहेत जुने driver,
बऱ्याच दिवसांनी बाहेर पडलो. दोन तीन दिवस दिसलं ते. दोन दिवस होतो कुठे मी, परवाच्या याला गेलो कणकवली.
tempo driver.
Tempo driver. तर आता आपण नाक्यावरून जाऊया आमच्या नदीवरती, इकडे पुलावरती सकाळचा निसर्ग बघायला. आणि एस टीसाठी पण थांबले तिकडे, एस टीक जाणार आहे का? पूजा पोचू गेलास तर पूजा नाटक कसं होतं ग दशावतारी? मस्त होतं ना? सगळे एस टी थांबले तिकडे. काल नाटक होतं आमच्याकडे, तर नाटका स्टेज पण काढले आणि इकडे नाटक होतं दशावतारी नाटक. तर आता आपण चाललोय नादकोंडीकडे. आणि हा आमच्या गावातील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. आता शिवजयंती येईल, मोठा कार्यक्रम असेल या ठिकाणी. तर आता आपण नाथकोंडीवरती जाऊया. आणि ही आमची ग्रामपंचायत. ग्रामपंचायतीच्या वरती म्हणजे वरती सुद्धा सभागृह आहे. आज रविवार असल्यामुळे आज बंद आहे ग्रामपंचायत. ग्रामपंचायत आरे. आता मी जरा वरती जातो, वरून कसं वाटत दिसतं बघूया आपलं गाव. तर आता ग्रामपंचायत आज रविवार असल्यामुळे बंद आहे. आज कोकणातलं कोकणातली रविवारची सकाळ कशी असते ते बघूया. सकाळीच मासे येले, त्यामुळे माश्याक जोरदार गर्दी आहे. तर आत्ता आपण जातोय वरती. ही आहे आमची ग्रामपंचायतीची इमारत आणि वरती आहे सभागृह. हे बघा. आणि वरून हा आपण वरून दिसणारा नजारा. तर आता आपण ग्रामपंचायतीकडून चाललोय नादकोंड. त्या ठिकाणी आवाज येतो पाण्याचा, म्हणून नादकोंड असं नाव आहे, नादकोंड.
तर आपण तिथे वरती ब्रिज आहे, त्या ब्रिजवरून आपण निसर्ग बघूया आमच्या गावचा. जुनं वडाचं झाड. पहिल्यांदा आम्ही याचे जे पारंब्या होते त्याला झोपाळे घ्यायचो, म्हणजे झोका घ्यायचो, झोपाळ्यासारखा वापर करायचा. आता पारंब्या शिल्लक नाही. नादकोंडचे वड ज्यावेळी म्हणजे लहान असताना, आता काही पारंब्या आहेत पण आता त्यावेळी भरपूर पारंब्या होते झाडाला. आता रस्त्याच्या मध्ये आल्यामुळे तुटल्यात काही. हे बघा, तरी एक दोन पारंब्या दिसतात इकडे. तर अशा पारंब्यांना मी झोका घ्यायचो त्यावेळी झोपाळ्याचा. हे बघा, त्यातले काही पारंब्या आता शिल्लक आहेत. तर आता आपण चालत चालत आलोय पुलावरती आणि इथून दिसणारा निसर्ग अप्रतिम आहे. तर आता आपण पुलावरती आलो. हे आहे आमचं नदीवरचं पूल. ही नदी पुढे आचऱ्याला गेली आहे, म्हणजे आचऱ्याची खाडी याचा उगम आहे. ही नदी बेळण्याला आपल्याला हा जो आपला बेळणे गाव आहे तिथे हायवेला भेटते. तिथे वाळ आहे, छोटं स्वरूप आहे. नंतर ती पुढे पुढे आली, नंतर आमच्या गावात ही नदी झाली आहे मोठी, ही बघा. आणि इथून पुढे आचऱ्याला जाऊन तिचं खाडीत रूपांतर झाले, आचऱ्याची खाडी. तर हा वरचा भाग आणि ही आमची नादकोंडी बघा. हे ते पाणी पूर्ण गोल फिरतं पावसात, म्हणजे गोल आकार आहे या म्हणजे कोंडीचा, त्यामुळे पाणी सरळ जात नाही, इथे जाऊन पूर्ण गोल फिरतं. आणि असं म्हणायचे पूर्वीची लोक की सात फेरे गेले, पाण्याचे सात फेरे झाल्यानंतर पाणी बाहेर जातं. म्हणजे इथली एक प्रथा आहे तशी की पाणी असं गोल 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 फिरतं, त्यामुळे लोक असं म्हणतात की सात फेरे घेतं पाणी आणि त्याच्यानंतर ते खाली जातं. कारण पूर्ण नदीमध्ये एवढा गोल पॅच कुठेच नाही आहे. म्हणजे इथे तुम्हाला बघा नदी कमी अरुंद दिसते, म्हणजे कमी रुंदी यायची, आणि पुढे जाऊन तर पूर्ण गोल पात्र झालं आहे. त्यामुळे इथे पाणी गोल गोल फिरतं. म्हणजे इथे आल्यानंतर पाणी असं वरून येतं पूर्ण असं गोल फिरून, म्हणजे असं म्हणजे भोवरा तयार होतो इथे कायम पाण्याचा, आणि तो मग पुढे पुढे जातो नदीच्या पुढच्या पात्रात. तर ही आहे आमची नादकुंड. आणि इथून बघा पूर्ण निसर्गरम्य आरेगाव दिसतंय. कोकणचा अप्रतिम निसर्ग बघतोय आपण. तर अशा प्रकारे आहे आमचं निसर्गरम्य गाव आणि निसर्गरम्य सकाळ बघतोय आपण आमच्या गावातले सकाळचं वातावरण आहे. आणि नादकोंडचं वड, वडाचं झाड.
आणि आमच्या गावातील जुन्या झाडापैकी एक झाड आहे, शेकडो वर्षापूर्वीच असेल. पिढ्यान पिढ्या म्हणजे आऱ्यातल्या भरपूर पिढ्या बघितल्या झाडाने. हे बघा, हे एक आऱ्यातलं जुनं झाड, म्हणजे आता जुनी झाडं खूप कमी शिल्लक आहे, त्याच्यापैकी हे एक झाड शिल्लक आहे. मोठा वटवृक्ष आहे. घेर बघा, कित्येक पिढ्या हे झाड इथेच उभं आहे शेकडो वर्षापासून. इथून तुम्हाला झाडाची उंची कळली बघा, एवढं उंच झाड आहे, म्हणजे जमिनीपासून जवळपास सव्वाशे दीडशे फूट उंची आहे झाडाची, त्याच्यापेक्षा जास्तच होईल. खूप जुनं झाड आहे. आणि एस टी आली आमच्या गावामध्ये सकाळची दहाची, देवगडला, कणकवली देवगड. लाल परी, कोकणची लाल परी. आणि फिरून येईपर्यंत मासेवाल्याकडे पुन्हा जोरदार गर्दी झालेली आहे, लोक जमा झाले सगळे. आणि पोलीस पाटील सुद्धा आलेत मासे घ्यायला. काय चाललास देवगडला?
देवगड
आर एचे पोलीस पाटील राजेंद्र कदम मीटिंगला चाललेत.
देवगडला मिटिंगला चाललंय.
मासे नको देवगडात मासे आणणार डायरेक्ट.
हा, माझ्या देवगडवर
आता देवगडला चाललेत नवीन गाडी घेऊन.
येता तुम्ही?
माशासाठी जोरदार गर्दी.
मागूचे धंदे नाही ते आता.
दे गे दे गे, एवढा काय हो, दोन दोन चढून दे.
घे ग दोन दोन मासे. ते वाटाणे तुझ्या वाट दुकानदाराकडे कोण वाटाणे बटाटे मागा, मासे म्हणून कोणतरी म्हणणार ना दे मला दोन म्हणून.
बरोबर, दोन वाटाणे अधिक नको आज दोन.
हो, वाटाणे मागणार ना बटाटे मागणार ना, बरोबर आहे ना?
मग वहिनी तापली आहे, मग देवकच आहे, देवकच आहे मासे.
तापली अशी नाही हो, मासे म्हणून कोणतरी मागणार.
बरोबर.
हे झाला तुझा, चल. देतो.
झाला रे काय
ते काकी पण मासे विकली, वहिनी पण मासे घेता.
बडाई शंभराचे होते, मोठे
आता मोठे ते दोन दिले शंभर, मोठे ते दिले, तेवढे नाही.
तेवढेच होते.
तर अशा प्रकारचे दर रविवारचा माहोल इकडे असतो माशाचा. आता आता आपण प्रवीण पटोळे यांच्या दुकानात जाऊया आणि त्यानंतर बाजूला विश्वनाथ कदम यांच्या दुकानात पण जाऊया. तर अशा प्रकारे आमचं आरेश्वरवाडीचं नाकं म्हणतो याला, स्टॉपवरती बस स्टॉप.
तर आत्ता आपण प्रवीण पटवे यांच्या दुकानात आलेलो आहोत. जनरल स्टोअर, सगळ्या वस्तू मिळतील.
हा हा स्वस्त आणि मग उघडं काढलं तर लोक माका म्हणते उघडं खरं दुकान हा, आऱ्यातले दुकान उघडच म्हणून सांगायचं.
आऱ्यातलं मॉल काय नाही, उघडेच असतात ते, काय करणार. हां, सगळे उघडे, तिकडे पण उघडे, इकडे पण उघडे.
हे खल्लातले मेस्त्री, बबन मेस्त्री.
बबन मिस्त्री पण आले सकाळी सकाळी शॉपिंग करू.
हा, कार्पेंटर.
आणि जीजी बसलं. जीजी थंड थंडी लागतं काय?
हा थंडी नाही उडावल्याचा.
थंडी उडाली.
हा
जीजी बसलो आरामात रिलॅक्समध्ये.
तू इले घ्यावा.
हात धु, हात बरोबर हा जीजी हात.
हा सगळ्या मला पण वाट दिसत.
हम्म, जीजी पडलो होतो, हात सुजलो थोडं.
हा काय करणार.
हम्म. तर अशा प्रकारे प्रवीण पटोळे यांचं दुकानात जोरदार गर्दी आहे सकाळी सकाळी, रविवारची गर्दी. आणि मिरची म्हणजे माशाचा ना, माशा सराटी मिरची म्हणजे आजची बेगमी आहे पुरी.
आज रविवार असल्यामुळे
आज रविवार असल्यामुळे माशा सराटी सुकी मिरची.
ही पिशवी दाखव, पिशवी दाखव, पिशवी दाखव.
मासे घेतलेले आहेत. हे काय मासे इकडे आहेत, मासे आणि माशा सार. तर अशा प्रकारे रविवारची तयारी चालू आहे.
लोकांची ऑर्गनाईज फार.
हो, गा गावाकडचा.
ए चिकन आणून देव तुझं काढू फोटो.
इकडे जीजी टोमॅटो घेऊन बसले हो ना. जीजी टोमॅटो कसे किलो आहेत काय माहित, जीजी काय माहित नाही.
हा
जीजी बिचार असंच बसलो
पन्नास रुपये किलो.
तर भाईन बसवलं ना जीजी का जीजी हा हा. तर अशा प्रकारे आपण फेरफटका मारतोय. तर आता आपण विश्वनाथ कदम यांच्या दुकानात जाऊया. इथे चायवाले, हे आमच्या गावातलं दुसरं दुकान.
पाणी वांगडे नाही हो, वांगडे
इकडे पण सर्व गोष्टी तुम्हाला मिळतील.
बाबू एक किलो नाचले पण पैसे सुटे नाही.
होय.
आणि बाबूचं दुकान जुना, चायवाले बाबू म्हणून फेमस.
हा,
आणि किती वर्षापूर्वी दुकान आहे आपला? एकोणीसशे
एकोणीसशे पाच पूर्वी इमारत म्हण.
हा, म्हणजे तेव्हापासून नोंद आहे.
हो हो हो.
आजोबा पंजोबा ते म्हणजे तुमचे किती पिढी दुकान आहे तरी?
हे बिनशेती प्लॅट वगैरे काय होत नाही.
हां,
हे त्याला सरकारची मान्यता.
ओके, बरोबर. जुनी इमारत आणि जुना दुकान, चायवाले म्हणून फेमस सगळीकडे पंचकृषीमध्ये.
हा होय होय होय.
चायवाले बाबू म्हटल्यावर लोकांना माहीत आहे विश्वनाथ कदम.
हा विश्वनाथ कदम म्हण बाबू. हा
होय, चायवाले बाबू बाबू उर्फ विश्वनाथ कदम, म्हणजे नाव विश्वनाथ कदम पण चायवाले बाबू म्हणून फेमस ना सगळे लोक.
हा हा हा
सगळे आजूबाजूच्या गावात चायवाले बाबू म्हणून ओळखतात.
होय
तर अशा प्रकारे चाय, वडे, वडापाव सगळे भेटते यांच्याकडे.
हो. ते
तुम्ही आऱ्यात कधी आलात स्टॉपच्या समोरच, आपल्या आरेश्वरवाडी स्टॉपच्या समोरच,
आरेश्वर गेटच्या गेटच्या समोर, हा
गेटच्या बाजूला, मंदिराच्या गेटच्या बाजूला. आणि सगळे वस्तू असतात ना, सगळं सगळे वस्तू आणि योग्य दरात.
सगळं सर्व प्रकारचे सगळे वस्तू. हो.
मग बाजाराच्या दरा रेटमध्ये तुम्ही काय भेटणार आऱ्यात.
ज्या ज्याप्रमाणे बाजारात दर तशी वस्तू गावात नाही.
हां बरोबर.
देवगड, कणकवली, तळे बाजार, शिरगाव तो दर इथे मिळणार गावात, आरे गावात.
हां बाजार सगळ्या बाजारातलं दर. अरे वा, तुम्ही या आणि भरपूरशी शॉपिंग करा, खरेदी करा.
हो, वडापाव, गरम गरम वडापाव, बारा रुपये वडापाव.
वडापाव गरम गरम वडापाव भेटणार. अरे वा, आणि रोज रोज असतं ना?
दोन रोज.
रोज वडापाव चहा तुम्हाला भेटेल इकडे.
हो, आणि सांगण्यावरून भजी पण मिळतील.
ऑर्डर दिली तर ऑर्डरप्रमाणे भजी.
हां, हो,
ठीक आहे, धन्यवाद.
लोणचं.
आणि सगळे आयटम यांच्याकडे आहेत बघा, लोणचं, फरसाण.
हां, कुठची लागेल ती वस्तू, गहू, नाचणे, तांदूळ, ज्वारी, हां, साखर, गूळ, अंडी, कांदे, बटाटा वगैरे इतर सर्व.
हम्म बरोबर, सगळा भेटणार एकत्र एकाच जागेवर.
बस.
तर आता आपण यांच्या दुकानात जाऊया, सत्यवान पटोळे यांच्याकडे. बघूया त्यांच्याकडे काय ते, त्यांचं सुद्धा एक दुकान आहे.
नाही बघतो काय नक्की ते तोडलं नाही
मांडली काय टाकतो टाकतो काळजी तेवढं गेलं मग काय उपयोग.
मासेची अजून खरेदी चालू आहे, लोक येतात, मासे घेतात, जातात. तर हा सत्यवान पटोळे यांच्याकडे जाऊया. हे आहे बाजूलाच, म्हणजे स्टॉपच्या बाजूलाच. तर सत्यवान पटोळे यांच्या हॉटेलमध्ये आलो आपण आणि वहिनी गरम गरम वडा बनतोय. काय वड्याची ऑर्डर हा?
हो, वडापाव.
तर तुम्ही इकडे येईल असता तुमका गरम गरम वडापाव. आणि वहिनी तुम्ही काय काय करता, म्हणजे आयटम काय काय?
वडापाव, भजी, आमलेट पाव, जेवण पण बनवतो.
आणि आणि जेवण पण ना? म्हणजे गावात तुम्ही येईल असता तुमका जेवण पण मिळेल, फक्त सांगायचं एक किती अर्धा एक तास अगोदर सांगायचं.
हो हो, एक तास ऑर्डर द्यायची.
हा, एक तास अगोदर ऑर्डर दिलास की तुम्ही जेवण. आणि खास मुंबईवाल्यांसाठी बरा, म्हणजे एकटं कोण येलो तर जेवणाचं टेन्शन नाही, डबा घेऊन जातात ना.
हो हो, डबा घेऊन जातात. हो हो
तरी रोज जवळपास म्हणणार कोणाची ना कोणाची ऑर्डर असते ना जेवणाची.
हो हो
तर आज पण ते बिझी आहेत. वडापाव ते गावात राहून त्यांनी असं म्हणजे डेव्हलप केलं सगळं. आता वडे बनते, वड्याची ऑर्डर आहे, तर ते बिझी आहेत. तर आपण पुढे जाऊया. हे त्यांचं हॉटेल आहे, हॉटेल आणि जनरल स्टोअर. इकडे जनरल स्टोअर आहे. तुम्हाला जर आल्यात येऊन कधी जेवणाचा प्रश्न असेल तर त्यांना ऑर्डर द्यायची, ते तुम्हाला जेवण पण देतील. फक्त अर्धा एक तास अगोदर त्यांना कळवावं लागतं, कारण ते ऑर्डरप्रमाणे जेवण बनवतात. तर त्यांचं जनरल स्टोअर, इतर गोष्टी पण आहेत इकडे. आणि सध्या नळाच्या पाईपलाईनचं काम चालू आहे गावात.
मग आता काम करा आणि थंय जावा, गाडी घेऊन जावा ना, पेट्रोलला पैसे देते मी.
हे आमची नळ योजनेचं काम चालू आहे.
हा तसं करा, जावा मग दुपारी गाडी घेऊन.
इकडे आमच्या गावात आता नवीन नळ योजनाचं काम चालू आहे, म्हणजे जुनी नळ योजना चालू आहे, तर ही जेव्हा पूर्ण होईल त्याच्यानंतर ही पण चालू होईल.
लढणार ना तसं लोक
जोरदार ना नवीन नवीन सगळं कनेक्शन, कारण जुनी जुन्या नळ योजना वीस वर्ष झाली ना, तरी वीस वीस वर्ष झाली, त्याच्यामुळे आता नवीन पाईपलाईन होणार आणि ही जेव्हा पूर्ण होणार तेव्हा ही चालू होणार. सध्या जुनी नळ योजना चालू आहे.
आता आम्ही मीच चांगलं एका जाव जावचा असला तर करून जा, कारण आता पसंत काढ
आणि कार्य कार्य
तर इकडे नळ योजनेचं जोरदार काम चालू आहे.
म्हणजे
मग आता दोन महिन्यात चालू आहेत ना पांडू?
बाबांचं नाव नाही, बाबांचं नाव नाही.
दोन महिन्यात चालू आहेत नवीन नळ योजना, कारण पूर्ण गावात अशी नवीन पाईपलाईन आहे.
बारा वाडीमध्ये ना पुढे
आणि
तो बाबांच्या नावावर आहे ना.
गावात अशी तशी कुठे नाही ना.
हे बघा नवीन नवीन क्वालिटीचे पाईप आहेत,
ह्या काळ्या पाईपाची कोणतीच नाही.
हा तो मग तो हे
काळ्या पाईपाचे,
वर गेली पीव्हीसी पाईप ही हीच एक अशी आहे ना की पॉवरफुल योजना पुढे देवगड तालुक्यात
गणपती अपेक्षा
काळेवाले पाईप आहेत, क्वालिटी पाईप म्हणजे जास्त लाईफवाले.
ही काळ्या पाईपाची
पिवचा करून मग एकदमच चाव येत ना.
अशा प्रकारे नळ योजना. माकडा येईल, माकडा पळाला पळाला घाबरला. मोठी गँग गेली, मागे पण बसले तिकडे ना. हम्म. तर अशा प्रकारे आहे आमची रविवारची सकाळ. तर आता आपण चाललो आहे आमच्या गावातील जुन्या पुलाकडे, म्हणजे साकव पूल जुना. हे बघा काजू बिजू आले जोरदार, काजूची फका म्हणजे कोवळे काजू. हे बघा. तर आता मी चाललोय ब्रिजकडे, पुलाकडे. साकव तिकडून सुद्धा अप्रतिम निसर्ग दिसतो आमच्या गावातला. हे बघा सगळी नवीन कामं चालू आहे. तर आता आपण ब्रिजवरती जाऊया. तर हा यातला पूल आहे आणि खूप वर्षापूर्वीचा पूल आहे साकव. आता मी साकवावरती चाललोय. लोखंडी साकव आहे, पूर्वी लाकडाचा असायचा, आता लोखंडी.
हा बघा, आणि समोर दिसते ते आमच्या गावची ग्रामदैवत पावनाई, पावनाई मंदिर. आणि हा इथला लोखंडी साकव. आणि पुन्हा आपण इकडे नदीवरती झालोय. ही वरच्या बाजूला आहे साकव. मग मग अशी आपण नाथकोंटीला गेलो ती खाली ब्रिज आहे आणि हे वरच्या बाजूला स्वच्छ पाणी आहे आमच्या नदीला. हे बघा, एकदम स्वच्छ पाणी. तर आपण साकवावरून चाललोय, मस्त साकवावरून निसर्ग अप्रतिम दिसतो. इथून बघूया आपण आता पूर्ण. बघा, हे आहे आमचं निसर्गरम्य आरे गाव, आरे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि ह्या आहे आमच्या गावचा अप्रतिम असा निसर्ग. सध्या थंडीचे दिवस आहेत आणि जोरदार थंडी पडते सध्या. तर आता आपण बघतोय ते आहे पावनाई मंदिर. आणि इकडे दहीकाला उत्सव झाला मागच्या मंगळवारी. तर अशा प्रकारे हे इथलं वातावरण आहे. तर मंदिराकडून या बाजूला आल्यानंतर आपल्याला भेटतो देवीचा साना. या ठिकाणी देवीच्या वाडचे गणपतीचं विसर्जन होतं. गणपतीमध्ये त्यांनी घाट बांधला आहे बघा मस्तपैकी. या घाटावरती गणपती ठेवतात आणि या ठिकाणी पाणी असतं खूप, पावसाचे दिवस असल्यामुळे हा घाट बांधलेला आहे. आणि हे आपलं पाणी अडवा पाणी जिरवा, त्यामुळे त्याचा बांध आहे. आणि देवांची जुनी वाट, आमचे देव आरेश्वर पावनाई मंदिरामध्ये जेव्हा पण जातात नाही येतात त्यावेळी याच वाटेवरून जातात. आपल्या अनेक व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलंच असेल ते. पलीकडे आरेश्वर मंदिर, या नदीच्या इकडे पावनाई मंदिर वरती. तर अशा प्रकारे इथला निसर्ग आहे. आणि निसर्गरम्य आऱ्याची नदी जी पुढे जाऊन आचऱ्याला खाडी बनली आहे तीच ही नदी. आणि पावसात भरपूर मोठा पूर येतो आमच्या गावात. हा इथला घाट आहे, देवीचा साना म्हणतो आम्ही, कारण देवीच्या वाटचा म्हणजे मंदिराजवळचा साना म्हणू, देवीची वाटचा देवीचा साना. आणि देवीच्या वाडीमध्ये सुद्धा एक दुकान आहे, त्या दुकानात आपण जाऊया. प्रभाकर कदम यांचं दुकान आहे आणि बघा त्यांनी केलेली परसव शेती, ती पण बघूया आपण.
तर हे आहे त्यांचं दुकान, प्रगा प्रभाकर कदम. आणि दुकानात सध्या वहिनी आहेत, पण वहिनी काम करतायत इकडे. कसली कसली भाजी केला आज?
वाली, चवळी,
हम्म तर आपण आतमध्ये जाऊन बघूया, बांधावर जाऊया.
पालेभाजी हा,
आणि ताजी ताजी भाजी.
मुळो हा.
वहिनी इकडे कसली कसली भाजी केलास तुम्ही?
आणि आम्ही चवळीची, वालीची वाली केल्या, मुळे मुळ्याची आहे, लाल भाजी विकतो आपण.
हां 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 आणि विकतात पण ते. तुम्ही आरतीलाच तर नक्की घ्या यांच्याकडून भाजी. देवीच्या दुकान आहे यांचं बघ, पावणादेवी मंदिराच्या समोर इथे हे यांचं दुकान. आणि हे त्यांची भाजीपाला. हे बघा, सगळी भाजी आहे, लाल भाजी, मुळ्याची भाजी, भुईमुगसुद्धा आहे, भुईमुग. तशा प्रकारे शेतीसुद्धा केली आहे, चवळीची पण आहे. ठीक आहे, करा करा काम करा, ते कामात बिझी आहेत. तर आपण पुढे जाऊया आता. तरी त्यांच्या बा दुकानाच्या बाजूलाच त्यांनी केली भाजी, ताजी ताजी भाजी. आणि हे त्यांचं दुकान बाजूलाच. सध्या वहिनी शेतात आहेत, जसं गिऱ्हाईक येतं तसे दुकानात येतात. जनरल स्टोर सर्व वस्तू मिळतात इकडे, कांदा, बटाटा, आपले जे दैनंदिन वस्तू आहेत ते सर्व आहे त्यांच्याकडे. तर अशा प्रकारे मस्त फेरफटका मारलेला आहे. आणि गावातले मॉलसुद्धा दाखवले, म्हणजे आमची दुकानं, गावातली दुकानं म्हणजे मुंबईला जसं मॉल असतो तसं गावाकडे या दुकानात सर्व गोष्टी तुम्हाला मिळतात बऱ्यापैकी, जीवनावश्यक गोष्टी. आणि इथला माहोल आता सध्या असा आहे आणि मस्त थंडीचा माहोल असल्यामुळे थंडगार वातावरण आहे सध्या गावाकडे. तर आता आपण बघितलं आमचं निसर्गरम्य आरेगाव. हे बघा, कुठेही कॅमेरा फिरवा, अप्रतिम फ्रेमिंग होते. म्हणजे स्पेशल कॅमेरा स्किलची गरज नाही कोकणात आल्यानंतर, कुठेही कॅमेरा लावा, सुंदर फ्रेमिंग आणि सुंदर म्हणजे निसर्गातले सुंदर सुंदर रंग, हिरवा, हे बघा सर्वकडे हिरवगार, हिरवा आणि पिवळा रंग निसर्गातला आपल्याला उठून दिसतो. आणि हे आहे आमचं पावनाई मंदिर, जे आपण अनेक व्हिडिओमध्ये बघितलंच आहे. तर अशा प्रकारे आजचा दिवस आपला, म्हणजे हा आज रविवार आहे त्याच्यामुळे रविवारचा माहोल आहे, पण रोज असाच माहोल असतो बऱ्यापैकी. तर तुम्हाला एपिसोड कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. Life Art चॅनलवरील सर्व व्हिडिओ अवश्य पहा, लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला म्हणजे तुम्ही या व्हिडिओवरती कमेंट करा की कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ. आणि बघा इकडे सुद्धा काम चालू आहे. मंदिरासाठी या बाजूला शौचालय बांधतात, म्हणजे आपल्या मंदिरात जे भाविक येणार त्यांच्याकडे शौचालय. इकडे खड्डा मारायचं काम चालू आहे.
आणि देखरेख करतो इकडे, देखरेख चालू आहे यांची. खड्डा केवढं झालं रे? हा मोठं खड्डा. आणि इकडे बांधकाम चालू आहे. आणि संदीप कदम यांची बाग बघतोय आपण, नदीच्या बाजूला असलेले. आणि यांच्या वाडीचा गवळदेव इकडेच होतो. निसर्गरम्य बाग मंदिराच्या बाजूला. हे पावनाई मंदिर, हे बाग आहे आणि इकडे बाजूला नदी आहे, खाली नदी आहे. मग आपण नदीवर गेलो होतो. आणि इकडे यांचं काम चालू आहे आता, मंदिराचा स्वच्छ म्हणजे स्वच्छतागृह त्याचं काम चालू आहे. आणि इकडे नळ योजनेचं जोरदार काम चालू आहे, पूर्ण गावात नवीन नळ योजना. पाईप टाकतात ते, पाईप टाकतात, पाईप लांब लचक. काय मिरी, उदय सावंत यांनी मिरी काढलेली आहे या वर्षीची.
मोबाईल घेतो, लाईट गेली या.
लांब लचक पाईप टाकतात, लांब लचक. असून थंयपर्यंत गेलो पाईप तेव्हा लांब लचक.